नमस्कार, स्वागत आहे आपलं द्वारकेश किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत बारीक रवा आणि बटाटा यापासून बनवला जाणारा अगदी Namkin चिवडा. अगदी ओळखताही येणार नाही की हा रव्यापासून बनवला आहे, इतका खुसखुशीत होतो. आणि मेन म्हणजे 2 ते 3 महिने याला तुम्ही आरामात स्टोअर करून खाऊ शकतात. डिटेल रेसिपीकडे वळूयात. तर सुरुवातीला आपण मंद गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये एक वाटी आपली घरगुती वाटी आहे, तर मेजरमेंटसाठी वाटी ही पाहिजेच. तर एक वाटीभर पाणी घेतले. आता परत आपल्याला घ्यायचं आहे सव्वा वाटी पाणी, वरती पाव वाटी. तर हे आहे पुदिन्याचं पाणी. अगदी फ्रेश पुदिन्याची पानं मी काय केले, मिक्सरमधून चांगले फिरवून घेतले आणि गाळणीने गाळून घेतले. असं केल्यामुळे काय होतं, आपल्याकडे जर पुदिना पावडर नसेल तर अशा पद्धतीनं ग्राइंड करून पुदिन्याचं पाणी जर वापरलं तर जी बनलेली शेव असते ना त्याच्यामध्ये पुदिन्याचा फ्लेवर चांगला उतरतो आणि शेव पण आपली सुंदर बनते. इथं बरोबर आपण सव्वा वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आता घालूयात आपल्या जरुरीनुसार पाहिजे तेवढं याच्यामध्ये कमी जास्त मीठ तुम्ही घालू शकता. मीठ घातल्यानंतर इथं पोह्याचे साधारण 2 चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आता ह्या पाण्याला हलकीशी आपल्याला उकळी येऊन द्यायची आहे. आता पाणी आपलं चांगलं उकळलेलं आहे. पाणी खूप उकळून द्यायचं नाही, कारण पाणी जर खूप उकळलं तर काय होतं, पाण्याचं प्रमाण कमी होतं. इथं लगेचच गॅस बंद करायचा. आता इथं आपण शिऱ्यासाठी जो बारीक रवा वापरतो ना, इथं बारीक रवा स्वच्छ करून घेतलेला आहे मी चाळणीनं. तर हा बारीक रवा अगदी हळूहळू सोडत राहायचं आणि पाणी चांगलं फेटायचं. रवा आणि पाणी चांगलं फेटत राहायचं, म्हणजे आतमध्ये गाठी होऊन द्यायच्या नाहीत. तर आपण जो बारीक रवा वापरला आहे ना तो पूर्णपणे कच्चा आहे, त्याला भाजून वगैरे काहीही घेतलेलं नाही मी. तर इथं आपलं रव्याचं बॅटर चांगलं बनवून तयार आहे. आता काय करूयात, या रव्याला आपण झाकून ठेवूयात आणि गरम गॅसवर न ठेवता बाजूला काढून ठेवायचं हे मिश्रण. तर कढई चांगली गरम करून घेऊयात गॅसवरती आणि कढई गरम झाल्यानंतर याच्यामध्ये अगदी छोटं पळी भरून आपलं फोडणीचं तेल इथं वापरणार आहोत आपण. तेल चांगलं कडक होऊन द्यायचं. तेल चांगलं कडक झाल्यानंतर इथं 10-12 बदामाचे चॉप घेतलेत मी. तर बदामाला हलकासा कलर आला की काजू तळायला उशीर लागत नाही, त्यामुळे थोडंसं काजू उशिरा घालायचं. काजू आणि बदाम थोडंसं सोनेरी कलरवर इथं आपल्याला तळून घ्यायचं आहे. 1 ते 1.5 मिनटं तळल्यानंतर बदाम आणि काजू थोडेसे गुलाबी कलरवर झाले की आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं याला. कढईतून आपण तळलेले काजू आणि बदाम ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. काजू आणि बदाम तळल्यानंतर इथं 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या पण आपण तेलामध्ये चांगल्या तळून घेऊयात मस्तपैकी. साधारण हिरव्या मिरच्या आपण 1 मिनटं तळून घेतलेल्या आहेत, एका ताटामध्ये काढून घेऊयात हिरव्या मिरच्याला. काजू आणि बदाम काढले, त्याच ताटामध्ये हिरव्या मिरच्या काढून घेतलेत मी. त्या तेलामध्ये आपण शेंगा भाजून घ्यायच्या आणि शक्य होईल तेवढी त्याची साल काढून घ्यायची. अशा पद्धतीच्या शेंगा चांगल्या आपण तळून घेणार आहोत. इथं शेंगा परतत असतानाच काय करायचं, एक चांगले 25 ते 30 पानं आपलं कढीपत्त्याचे वाळलेले असू देत किंवा अगदी फ्रेश असू देत, दोन्हीही चालतात. तुमच्याकडं जे असतील ते वापरा तुम्ही, पण कढीपत्ता भरपूर वापरा. कढीपत्त्याची पानं आपल्या शेंगाबरोबर चांगले तळून निघतात आणि क्रंची पण होतात. तर अशा पद्धतीने शेंगा आणि कढीपत्ता थोडा वेळ आपण परतून घेऊयात.
शेंगा चांगल्या सोनेरी कलरवर भाजल्या की अर्धा चमचा आपण खसखस घालून घेऊयात. खसखस पण तेलामध्ये चांगली परतून घेऊयात एक अर्धा मिनिट. आता इथं घालून घेणार आहोत आपण मखाणा. तर मखाणा साधारण अर्धी वाटी घालूयात इथं. तर मखाणा घातल्यानंतर 1 ते 2 मिनटं सोनेरी कलर येईपर्यंत मखाणाला पण चांगलं परतून घेऊयात आपण. आता इथं मसाल्यापैकी वापरणार आहोत आपण चाट मसाला. चाट मसाला हा साधारण 1 चमच्यावर वापरायचा. चाट मसाला घातल्यानंतर इथं घालून घेणार आहोत आपण काळी मिरी पावडर, साधारण 1 चमचाभर घालूयात इथं. आता इथं वापरणार आहोत आपण थोडंसं मीठ. तर मीठ तुमच्या अगदी जरुरीनुसारच तुम्ही वापरा. चांगलं हलवून घेऊयात सगळं मिश्रण आपण. आता इथं थोडंसं आपण एक पोह्याचं चमच्यावर पिठी साखर वापरणार आहोत, कारण चाट मसाला घातल्यामुळं थोडंसं आंबट चव येते ना, तर आंबट गोड चव छान लागते. तर त्यासाठी इथं थोडीशी पोह्याचं 1 चमचाभर पिठी साखर घालून व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊयात. आता हा सगळा मसाला आपल्याला थंड करून घ्यायचा चांगला ताटामध्ये. इथं स्क्रीनमध्ये दाखवल्याप्रमाणे 2 मीडियम साईजचे बटाटे उकडून घेऊयात. हे उकडलेले बटाटे पूर्ण थंड होऊन दिलेत मी आणि पूर्ण थंड झाल्यानंतर आपली बारीक खिसणी जी असती अगदी मऊ शिजवून घ्यायचे बटाट्याला, अर्धवट वगैरे असं काही शिजवायचं नाही आहे. तर पूर्ण 100% शिजवून थंड करून खिसायला घ्यायचं. तर उकडलेले सगळे बटाटे या पद्धतीनं मी खिसून घेतलेले तिथं. आता हे सगळे स्मॅश केलेले बटाटे आपल्या रव्याच्या बॅटरमध्ये आपल्याला मिक्स करायचे. आता पाण्यामध्ये जो आपण रवा शिजवून ठेवला होता ना, तर अगदी पसरट ताट घ्यायचं, चुरता येण्या इतपत, असं मोकळ्या हाताने चुरता आलं पाहिजे बॅटर. तर अशा ताटामध्ये रव्याचं बॅटर सगळं काढून घेऊयात. शिजवून घेतलेला रवा एका स्टीलच्या ताटामध्ये इथं काढायचं आहे आपल्याला. ताट किंवा परात पसरट असलं की रव्याचं बॅटर आपल्याला चांगलं चुरता येईल. आता कडक पाण्यामध्ये आपण रवा चांगला शिजवून घेतलेला आहे आणि रवा पण पाणी भरपूर शोषून घेतो, त्यामुळं काय होतं मिश्रण थोडंसं 1-2 मिनिटांनी ड्राय व्हायला सुरू होतं. तर त्यासाठी काय करायचं, एका ताटामध्ये बॅटर घ्यायचं आणि असं उंच एक स्टीलचा ग्लास घ्यायचा आणि स्टीलच्या ग्लासचं जे बुड असतं ना, त्या बुडाने बॅटर चांगलं रवा चांगला रगडून घ्यायचा. त्यामुळं काय होतं, आपलं जे बॅटर ड्राय झालेलं असतं, सुकलेलं असतं बॅटर, त्याला थोडंसं चिपचिपेपणा येतो. तर साधारण 2 ते 2.5 मिनटं ही प्रोसिजर असंच करत राहायची. आता ह्या चुरून घेतलेल्या रव्याच्या बॅटरमध्ये आपल्याला मिसळायचं आहे खिसून घेतलेला बटाट्याचा खीस. तर बटाट्याचा खीस आणि हे रव्याचं बॅटर परत एकदा हाताने चांगलं स्मॅश करून घ्यायचं, कारण हे दोन्ही खिसलेला बटाटा आणि रवा जोपर्यंत एकजीव होत नाही तोपर्यंत आपली बनली जाणारी शेव ही चांगली होणार नाही. त्यासाठी चांगलं व्यवस्थित चुरून घ्यायचं. आता या बॅटरपासूनच आपल्याला शेव बनवायची, तर त्यासाठी काय करायचं, 1 ते 1.5 मिनटं बटाट्याचा खीस आणि रवा स्मॅश करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं चांगलं. आता सगळ्यात शेवटी काय करूया, हातावरती अगदी पाव चमचा तेल घेऊयात आणि हाताला चांगलं तेल चोळून दोन्ही हाताने हे बॅटर परत तेलाने चांगलं स्मूथ करून घेऊयात. असं चुरलंमध्ये अजून जरा थोडासा बॅटरचा आपला स्मूथपणा वाढतो.
आता याच्यावर काय करूयात, कॉटनचा आपला ओला कपडा असतो ना तो चांगला झाकून घेऊयात, त्यामुळे आपलं बॅटर शेवटपर्यंत अगदी ओलं राहतं. शेव पाडायच्या यंत्रामध्ये शेवच्या 3 प्लेट असतात, खूप बारीक, थोडंसं मीडियम आणि खूप जाड. तर त्यापैकी आपण मीडियम आकारची प्लेट वापरणार आहोत शेवसाठी. तर ही प्लेट आपण यंत्रामध्ये फिट करून घेणार आहोत. शेव पाडायची प्लेट आपण ह्याच्यामध्ये यंत्रामध्ये फिट केलेली आहे. आता यंत्राला काय करूयात, थोडंसं तेलाने ग्रीस करून घेऊयात आतल्या बाजूनी. तर ह्या साच्याचे सगळे जे पार्ट आहेत ना ते तेलाने ग्रीस करून घ्यायचे. आता जे तिंबून ठेवलेलं बॅटर होतं ना त्यातलं थोडासा एक गोळा आपण बाजूला काढूयात. आणि काय करायचं, थोडंसं हाताला वाटलं तर तुम्ही तेल लावा किंवा एक छोटी प्लेट घ्या आणि छोट्या प्लेटमध्ये हा साच्यामध्ये जो घालायचा आपल्याला बॅटरचा गोळा आहे ना तो थोडासा भाकरीचं पीठ ज्या पद्धतीने मळतो ना त्या पद्धतीने मळून घ्यायचं आणि मग त्याला साच्यामध्ये भरायचं. आता चुरलेला गोळा काय करायचं आहे आपल्याला, शेव पाडायचं जे यंत्र असतं ना शेव पाडायच्या यंत्रामध्ये ह्या गोळ्याला घालून घेऊयात आणि यंत्राचं व्यवस्थित झाकण लावून घेऊयात.
दोस्तों, या स्थितीला तयार केला
आता रव्याचं थोडंसं बॅटर सोडून आपण कढईतलं तेल कितपत गरम झालं हेही आपण पाहिले तर इथं पूर्ण कडक झालं आहे तेल. तर कडक तेलामध्ये आपल्याला शेव घालून घ्यायची. शेव घालताना मात्र कढईतलं तेल हे एकदम कडक पाहिजे आणि गॅसचा फ्लेम तुम्ही मिडियम ठेवा किंवा मोठा ठेवा, मात्र तेल मात्र खूप कडकडीत कडक पाहिजे. आता एका वेळेला जेवढी शक्य होईल तेवढी शेव आपण कढईमध्ये तळून घेणार आहोत. खूप जास्त प्रमाणात शेव टाकायची नाही, त्यामुळे काय होतं मग खूप प्रमाणात जर शेव झाली ना कढईमध्ये तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि मग कढईमध्ये घातलेली शेव ना विरघळायला बघते. त्यासाठी काय करायचं, योग्य प्रमाणातच शेव घालायची आणि कडक तेलामध्ये शेव आपण तळून घ्यायची. आता कडक तेलामध्ये शेव घातल्याबरोबर वरती बबल्स पहा किती प्रमाणात आलेत. तर हे बबल्स पूर्ण नाहीसे होतोपर्यंत आपण काय करायचं, हे पारी अजिबात उलटून घ्यायची नाही, म्हणजे शेवची बाजू आपण पलटायची नाही. पूर्ण वरचं बुडबुडे कमी झाले की मग मात्र शेव पलटून घ्यायची इथं. तर शेव घातल्यानंतर पहिले जे दोन ते अडीच मिनटं असतात ना, 2 मिनटामध्ये शेव विरघळण्याची शक्यता असते. तिथं जर आपलं जजमेंट बरोबर झालं ना तर शेव आपली तेलामध्ये अजिबात विरघळत नाही. त्याच्यामुळं शेव घालताना तेल कडक ठेवायचं आणि नंतर मात्र 2 मिनटांनी मिडियम गॅस केला तरीही चालतो. आता इथं होतं काय, रवा आणि बटाट्याचा रंग हा पांढरा असल्यामुळं अगदी ब्राऊन कलरवर ही शेव तळून निघत नाही, तशी पांढरीच राहते. फक्त खूप पांढरी काढायची नाही आपल्याला, थोडंसं किंचित ब्राऊन कलर धरला की आपण शेवला कढईतून काढून घेणार आहोत. फिकट ब्राऊन कलर येऊन द्यायचा आणि मग मात्र शेवला बाहेर काढूयात. तर अजिबात कॅमेरा न हलवता तुम्हाला एक पूर्ण पोर्शन तळून इथं दाखवलेलं आहे, त्याच्यामुळे थोडासा व्हिडिओ लॉंग होईल, पण शेव अजिबात तुटली नाही हे इथं दाखवायचं आहे मला, त्यासाठी कॅमेरा अजिबात हलवलेला नाही मी. आता हे पूर्ण शेवचं पोर्शन तळसोपर्यंत आपल्याला तेल कडक ठेवून उपयोग नाही, कारण काय होतं मग शेव करपण्याची भीती असते. तर त्यासाठी काय करायचं, तेल कितपत कडक ठेवायचं, जोपर्यंत पहिले 2-3 मिनटं शेव विरघळण्याची शक्यता असते ना तिथं तेल कडक ठेवायचं आणि 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर तुम्ही गॅस मिडियम किंवा तेल खूपच कडक असेल तर अगदी गॅस लो केला तरी चालतो आणि लो गॅसवर आपलं शेव तळून घ्यायची. इथं पहा शेव कुठंही तुटलेली नाही. तर हे पहा घातलेली पूर्ण शेव अगदी अखंड तळून निघाली. तर अशाच पद्धतीने घाई गडबड न करता अगदी व्यवस्थित सगळी शेव आपण बॅटरची इथं तळून घेणार आहोत. कुठेही आपली शेव तुटणार नाही. तर हे पहा सगळे शेव आपण तळून घेतलेली आहे, कुठेही तुकडे जास्त पडले नाहीत आपले शेवचे. अगदी पांढरं न तळता थोडंसं ब्राऊन कलरवर शेव मी तळून घेतली, कारण खूप पांढरी काढली की खायला थोडंसं चव वेगळी लागती आणि क्रंची पण होती थोडीशी ब्राऊन कलरवर काढल्यावर. आता ह्याला काय करायचं, मीडियममध्ये आपल्याला बारीक करायचं, खूप चुरा पण करायचा नाही बारीक, थोडासा मोठा चुरा करून घेऊयात शेवचा. आता ह्या चुरलेल्या शेवमध्ये काय करूयात, आपण परतून घेतलेले ड्रायफ्रूट्स आणि मसाले जे होते ना थंड करून घेतलेले ते मिक्स करूयात. शेव, मसाले आणि ड्रायफ्रूट्स चांगले एकजीव करून घ्यायचं. रेसिपी सोपी आहे, ट्राय करा नक्की. रेसिपी आवडली असल्यास आपल्या द्वारकेश किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूयात नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.